कुठे रिलॅक्स एकदम.
काय ते डॉक्टर म्हणे ऑपरेशन. त्यांनी पाय.
हा, टाच दुखते ना तुमची?
हा.
काय सांगितलं डॉक्टरनी, कशामुळे टाच दुखते?
ते म्हणे युरिक ॲसिड.
ओके, मग युरिक ॲसिड गोळ्या वगैरे खाल्ल्या काही फरक?
मग गोळ्या चालू आहे.
काही फरक? काहीच नाही. आता तुम्हाला सांगतो काय झालं. आता तुमचं कमराचं ऑपरेशन कधी, किती दिवस झाले?
हा. चौदा सालात आहे.
ओके, कमराचं ऑपरेशन तेव्हा डॉक्टरने काय केलं होतं?
हा. ते म्हणे बाई नस मोकळी केली म्हणे. हा, दबलेली नस मोकळी केली.
नस मोकळी केली. पण हा हाच पाय दुखायचा ना?
हा, हाच पाय. हा.
हा, इथे दाबलं दुखतं का?
हा.
दुखलं का?
हा.
मग काय नस मोकळी केली?
काय माहिती नस.
हे दुखतंच नाही काय?
हा, दुखतो ना, लई दुखतो ते.
मग परत आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरची खाली सरकलेली त्यावेळेस.
हा. हा.
पण ते डॉक्टरने काय केलं, बाहेर आलेली गादी कट केली फक्त.
हा.
पण कालांतराने एकदा मणक्याचा आजार लागला तो लागला तो आयुष्यभर.
हम्म. हम्म.
तो ऑपरेशन करा किंवा काही करा, त्याला दुखणं लागलं त्याला कोणता डॉक्टर चॅलेंज नाही करू शकत.
हा. हा.
पण त्याला नियम पथ्य पाळले तर तो मरेपर्यंत त्रास देत नाही.
हम्म. हम्म.
पण तुम्ही किती ट्रीटमेंट घेत बसले आणि त्याला नियम पथ्य नाही समजले तो उपयोग नाही.
हम्म.
आता तुमचं ऑपरेशन होऊन लाख रुपये खर्च केला असेल.
नाही ना, तिकडे केलं मेडिकल.
हा, पण आता मेडिकलमध्ये केलं तर मग तेच खाजगीमध्ये केलं असतं तर.
तीस हजार लागले होते. हा, मेडिकल कॉलेज. हा, मग काकतकरला दाखवलं होतं मी, पण काकतकर म्हणे आमच्या इथं लय पैसे लागले.
हा, आता हा
मग त्यांनी लिहून दिलं की असं असं ऑपरेशन यांचं.
ठीक आहे.
मग मी तिथं दाखवलं, मग त्यांनी लगेच ऍडमिट केलं, लगेच सोडलं.
ओके. पण आता हे जर तुम्ही माझ्याकडे आधी आले असते तर ऑपरेशनची पण गरज नव्हती.
हा. हा. माहिती नव्हतं, मी यायला लागले म्हणून.
आता मणका खाली आलाय तुमचं चौथ्या आणि पाचव्या मणक्यात, हे गादी असते बाहेर कट केली.
हा. हा.
पण आता परत तुमच्याकडनं काही चुका झाल्या ती परत बाहेर आली. आता डॉक्टर परत बघतील, परत म्हणतील ऑपरेशन करा.
हा.
मग त्याच्यामुळे तिथून रक्तपुरवठा टाचीला होत नाही, ही टाच दुखते.
हा ना.
आणि डॉक्टर बघतो तो घ्या युरिक ॲसिडच्या गोळ्या, घ्या कॅल्शियम, घ्या इंजेक्शन, मग कमी झालं का?
हा ना ते. हं.
आणि टाच का दुखते हेच बरे डॉक्टर माहिती नाही.
<clears throat>
ते बसले टाचाचं हाड वाढलं असेल, युरिक ॲसिड वाढलं असेल, हेच सांगितलं असेल.
हा, दोन तीन तेच सांगितलं युरिक ऍसिड.
हा, आता मी काय सांगतो ते बघा. आता जेव्हा खाली आलेली डिस्क वरती जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा एक लेवल.
हं. हा.
एकदा डिस्क पोझिशनला गेलं, कार्टिलेज लेवलला आलं तर ओके. पण आता हे झालं दुखणं आयुष्यभराचं.
हा.
आता सगळ्यात महत्वाचं याला नियम पथ्य आहे आयुष्यभर.
हं.
याला वाकून काम करायचं नाही, वजन उचलायचं नाही, कमराचा बेल्ट लावायचा, कमराला झटका बसला असं काही करायचं, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी पित्तवली या गोष्टी खायच्या नाही, गुडघ्यापासून जास्त काम करायचं.
हा. हा. हा.
आणि टाचेसाठी गार पाण्यात पाय घालायचा नाही, गार फरशीवर आणि एकदम कडक चप्पल चप्पल वापरायची नाही, नरम चप्पल वगैरे वापरायचे थोडे दिवस.
हा. हा, नरम.
मी तुम्हाला टाच तीन दिवसात दुखणं गायब होणार टाचे. ठीक आहे. म्हणजे या सायटिका नसमुळे इथं रक्त पुरवठा होत नाही, त्या हाडाला सूज आली, त्याच्यामध्ये हाड दुखतं, ठस ठस करतं, झोपातून उठले बसून उठले तर बऱ्यापैकी टाच दुखते.
हा ना. हा. हम्म. हा. उठताच उठलं का असंच येते.
समजलं? टाच दुखण्याचे तीन चार कारण असतात.
हा. हम्म.
एक युरिक ॲसिड वाढणं, एक हाड वाढणं आणि तिसरं सायटिका नस दबणं.
हम्म. हा.
पण ही जी सायटिका नस दबते त्याचं कोणी ते बघतच नाही चेक करून, असं आहे.
हम्म. हम्म.
पण हे नाडी परीक्षण लगेच समजतं.
हा. हो.
समजलं?
हा.
तो पालतो डोकं इकडे पाय तिकडे जा. पूर्ण पालतो. आता हे बऱ्यापैकी क्लिअर होईल.
हा ना.
पण याची नियमपत्ते पाळले तरच तो शिल्लक राहील, कव्हर होईल. नियमपत्ते नाही पाळले हे त्रास तुम्हाला परत परत होत जाईल.
Relax, relax.
म्हणजे पाय ना ते बधीर सारखे झाले काय दोन पंजे.
ओके, तेच ना, ऑपरेशनचाच परिणाम आहे.
काय ते डॉक्टर म्हणे ऑपरेशन बरोबर नाही झालं. म्हणजे यायला पाहिजे.
कुशी झोप माझ्याकडे दोन कर. कुशी झोप. ऑपरेशन व्यवस्थित होतं, पण त्याचे काही नियम पथ्य असतात, ते नाही पाळल्यामुळे हा प्रकार होतो.
सरळ झोपतो.
का ना करा अशी. मुंग्या वगैरे किती दिवसानंतर यायला लागले तुम्हाला?
तेव्हा लगेच मुंग्याचं चालूच होते मुंग्या.
उठा, पाय इकडं, डोकं इकडे, इकडं डोकं, पाय इकडे, माझ्याकडे कोणतं करा अशी. आई करा आता कानाचं करा मॅडम. रिलॅक्स एकदम. उठा हळूच, पाय इकडे, डोकं तिकडे. नाही, असंच पालथं झोप, पालथं झोप असं. मॅडम कविता.